गाडीच्या चाव्या विसरून ऑपरेशन थिएटरमध्ये पडणारा डॉक्टर होय माणूस की जिवंत आहे ब्रेन डेड पुण्याच्या कोलंबिया एशिया हॉस्पिटलला न्यूरोसर्जरी कन्सल्टंट म्हणून जॉईन होऊन मला एखादाच महिना झाला असेल मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमधून न्यूरोसर्जरीची पदवी संपादन करून तिथे केलेल्या पाच हजारपेक्षा अधिक शस्त्रक्रियांचा प्रदीर्घ अनुभव घेऊन मी पुण्याला आलो होतो शनिवारी रात्री पूर्ण परिवारासोबत जेवण चालू होते तेवढ्यात माझा फोन खणखणला कोलंबिया एशियाच्या इमर्जन्सी रूममधून फोन होता डॉक्टर बोलत होते सर एका वीस वर्षाच्या तरुणाला त्याचे नातेवाईक घेऊन आलेत तीन तासांपूर्वी त्याची गाडी स्लिप होऊन तो रस्त्यावर पडला होता डोक्याला मार लागला आहे सुरुवातीला त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले होते पण त्यांना तिथे कळले की तो जवळजवळ ब्रेन डेड आहे पुढे काही करून फार उपयोग होणार नाही त्यामुळे ते पेशंटला इकडे घेऊन आलेत ब्रेन डेड म्हणजे ज्या पेशंटचा श्वास बंद झाला असून मेंदूचे कार्य थांबलेले आहे व फक्त हृदय चालू आहे असा पेशंट मी डॉक्टरना विचारले की आता काय स्टेटस आहे त्यांनी सांगितले की सर त्याचा श्वास बंद पडलेला होता म्हणून आम्ही कृत्रिम श्वासाची नळी बसवली व व्हेंटिलेटरने श्वास देतोय त्याचे दोन्ही प्युपिल्स बुबुळ डायलेट पूर्णपणे प्रसरण पावलेले झालेले आहेत सहसा नॉर्मल माणसामध्ये डोळ्यांच्या बुबुळावर लाईट पडला की ती आकुंचन प्रसरण पावतात परंतु ब्रेन पेशंट पेशंटमध्ये ती रिॲक्शन दिसत नाही सर मी ब्रेनचा सीटी स्कॅन करून व्हॉट्सअपवर पाठवला आहे मी स्कॅन उघडून पाहिला तर पेशंटच्या मेंदूमध्ये उजव्या बाजूला मोठा रक्तस्राव झालेला होता व पूर्ण मेंदू डाव्या बाजूला सरकला होता स्कॅन बघितला आणि मी हातातला घास तसाच ताटात घेऊन ताटावरून उठलो कपडे बदलत बदलतच मी त्यांना सूचना दिल्यावर ताबडतोब पेशंटला ऑपरेशन थिएटर मध्ये घेण्यास सांगितले गाडीची चावी घेऊन पडतच मी घराबाहेर पडलो तूच पप्पा म्हणाले मी येतो सोडायला तुम्ही केसच्या नादात गाडी फास्ट चालवाल सगळेच जेवणावरून उठले पण मी त्यांना सांगितलं काळजी करू नका मी गाडी सावकाश चालवतो मला दहा वाजता फोन आला होता केवळ शून्य सात मिनिटातच मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो गाडी मी इमर्जन्सी रूमच्या दारापर्यंत नेऊन तशीच सोडून दिली दार उघडे चावी गाडीलाच आणि मी पळतच हॉस्पिटलमध्ये घुसलो सिक्युरिटी गार्डनी सांगितले सर पेशंट वरती आहे सी यू मध्ये शिफ्ट केलाय लिफ्टसाठी न थांबताच जीना चढून मी पळतच आहे सी यू मध्ये पोहोचलो पेशंटला बघितलं तर त्याची दोन्ही बुबुळ प्रसरण पावलेल्या अवस्थेत होती श्वास पूर्णपणे बंद पडलेला होता आणि व्हेंटिलेटरद्वारा श्वास देण्यात येत होता नातेवाईकांशी बोलणे गरजेचे होते मी त्यांना म्हणालो पेशंट वाचण्याचे चान्सेस पाच टक्केपेक्षा पेक्षा कमी आहेत तरी देखील ऑपरेशन करावं हा माझा निर्णय आहे कारण पेशंट तरुण आहे व मार लागून फार वेळ झालेला नाही पेशंटला जगण्याची एक संधी द्यायला हवी थोडा देखील वेळ वाया घालवला तर पेशंट हाती लागणार नाही तुम्ही ठरवा नातेवाईक चांगलेच हडबडले होते त्यांचा अजूनही विश्वास बसत नव्हता तीन तासांमध्ये सगळं होत्याचं नव्हतं झालं होतं ते कोणताही निर्णय घेण्याच्या परिस्थितीत नव्हते पण त्यांची परवानगी येईपर्यंत मला थांबणं शक्य नव्हतं मी जोरात ओरडलो पेशंट ताबडतोब ऑपरेशन थिएटर मध्ये घ्या आजूबाजूला दहा ते पंधरा स्टाफ उभे होते सर्वजण माझं ते रूप पाहून हादरले होते बेडसकटच पेशंट ऑपरेशन थिएटर मध्ये शिफ्ट केला दहा वाजून दहा मिनिटांनी पेशंट ऑपरेशन टेबलवर होता जनरली ऑपरेशन करण्याआधी इन्फेक्शन कंट्रोल म्हणून पेशंटचं डोकं बिटाडीन आणि सॅव्हलॉनने दहा मिनिटं स्वच्छ धुतलं जातं तसेच ऑपरेशन करणारे डॉक्टर व नर्स देखील सात मिनिटे वॉश घेतात आणि मगच सर्जरीला सुरुवात होते पण ती सतरा मिनिटे सध्या मी देऊ शकत नव्हतो कारण मेंदूमध्ये प्रेशर खूपच वाढत होते आणि अशा अवस्थेत एका सेकंदाला हजारो न्यूरॉन्सची मेंदूच्या पेशी देत होते मरण पावतात मेंदूमधील या मेलेल्या पेशी कधीही रिजनरेट परत तयार होत नाहीत त्यामुळे लवकरात लवकर ऑपरेशन करून झालेला रक्तस्राव बाहेर काढणे व मेंदूवरील प्रेशर कमी करणे गरजेचे होते वॉर्डबॉयनी पटकन पेशंटचे केस कापले आणि तोपर्यंत मी वॉश घेऊन आलो सिस्टरना सांगितले ऑपरेशनच्या साहित्याची ट्रॉली लावत बसू नका सर्व साहित्य पसरून ठेवा लागेल तसे साहित्य मी घेतो ऑपरेशन थिएटरमधील सर्वजण अतिशय वेगाने काम करत होते जणू काही प्रत्येकाला चार चार हात फुटले होते आता प्रश्न होता भूलतज्ञांचा त्यांना यायला चार ते पाच मिनिटे लागणार होती आणि ते आल्यावरही पूर्ण भूल देण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे वेळ गेलाच असता त्यामुळे मी पूर्ण भूल न देता जागीच भूल देऊन लोकल अनेस्थेशिया ऑपरेशन सुरू केले मी कवटी ड्रिल करण्यास सुरुवात केली आणि तोपर्यंत भूलतज्ञ आले सहसा भुलतज्ञांनी परवानगी दिल्याशिवाय कोणताही पेशंट ऑपरेशन थिएटरमध्ये घेतला जात नाही परंतु इथे सर्वच नियमांचे उल्लंघन झाले होते पण त्यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून मला एक शब्दही न विचारता पेशंटचा ताबा घेतला मी कवटी उघडून रक्ताच्या गाठीपर्यंत पोहोचलो साधारणपणे अर्धा लिटर रक्त गोठून रक्ताची गाठ तयार झाली होती व मेंदूवर प्रेशर निर्माण करत होती मी रक्ताची गाठ काढून टाकली व मेंदूच्या रिस्पॉन्सची वाट बघू लागलो पुढच्या एक ते दोन मिनिटात दबलेला मेंदू स्थितीत आला आणि मेंदूचे पल्सेशन हालचाल दिसू लागली आता मी डोकेवर काढून घड्याळाकडे पाहिले तर दहावा सत्तावीस मी झाली होती म्हणजेच मला फोन आल्यापासून केवळ सत्तावीस मिनिटात ऑपरेशन पूर्ण होऊन त्याच्या मेंदूवरील प्रेशर काढून घेतले होते आता मी पूर्ण टीमला रिलॅक्स होण्यास सांगितले व उर्वरित ऑपरेशन पूर्ण केले ऑपरेशन पूर्ण झाले होते परंतु अजूनही मन बैचेन होते काहीतरी चुकत असल्याची जाणीव होत होती आज माझा सेक्स सन्स मला सांगत होता की काहीतरी अपूर्ण आहे म्हणून मी लगेचच सिटी स्कॅन करून बघायचे ठरवले पेशंटला ओ टी मधून डायरेक्ट सी टी स्कॅन युनिटमध्ये शिफ्ट करण्यात आले आणि माझा अंदाज खरा ठरला आता पेशंटच्या मेंदूच्या दुसऱ्या बाजूला डाव्या बाजूला रक्ताची तेवढीच मोठी गाठ तयार झाली होती पहिल्या स्कॅनमध्ये हा रक्तस्राव अजिबातच दिसला नव्हता आता दुसरे ऑपरेशन करून तो रक्तस्रावही काढणे गरजेचे होते मी पेशंटचे बुबुळ परत तपासले त्यामध्ये कोणतीही रिॲक्शन दिसत नव्हती आता मला प्रश्न पडला की जवळपास ब्रेन डेड झालेल्या अशा पेशंटवर दुसरी सर्जरी करणे योग्य आहे का पण मी घेतलेली जबाबदारी पूर्ण करावयाचे ठरवले नातेवाईकांना सांगितले की ताबडतोब दुसरे ऑपरेशन करावे लागेल पेशंटचे नातेवाईक आधीच वेदरलेले होते ते म्हणाले सर आम्ही आमचा पेशंट गेलाच आहे असे समजत होतो परंतु तुमची धडपड पाहून आम्हाला वाटते की आपणास जो योग्य वाटेल तो निर्णय घ्या त्याला आमची सहमती आहे मी लगेचच पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये हलवले व ऑपरेशनला सुरुवात केली पण यावेळी आणखीनच मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला होता एवढ्या सगळ्या रक्तस्त्रावानंतर पेशंटची रक्त गोठण्याची प्रक्रियाच बंद झाली होती रक्त पाण्यासारखे वाहू लागले व वा काहीच करणे शक्य होईना मुलतज्ञांनी दुसऱ्या बाजूने त्याची लढाई चालू ठेवली ते पेशंटला रक्त चढवत होते मी कवटी उघडून शक्य होईल तेवढी रक्ताची गाठ काढली पण मला माहीत होते की रक्त गोठण्याची प्रक्रिया बंद पडल्याने तेथे रक्तस्त्राव होत राहणार म्हणून मी एक युक्ती केली जिथे रक्तस्त्राव होत होता तिथे एक ड्रेन ठेवला ड्रेन म्हणजे एक रबरी नळी असून तिचे एक टोप कवटीमध्ये ठेवले जाते व दुसरे टोप बाहेर पिशवीमध्ये सोडले जाते या ड्रेनचा हेतू हा असतो की आत होणारा रक्तस्त्राव तिथेच थांबून मेंदूवर प्रेशर निर्माण करण्याऐवजी रक्त बाहेर पिशवीमध्ये सोडले जावे ऑपरेशन पूर्ण करून मी पेशंटला आहे सी यू मध्ये शिफ्ट केले परंतु पेशंटच्या बुबुळांमध्ये अजूनही कोणतीही रिॲक्शन आली नव्हती आता मात्र मन अत्यंत निराश झाले एवढे करूनही काही फायदा होईल असे वाटेना मी डॉक्टर रूम मध्ये जायला निघालो तेवढ्यात एक सिक्युरिटी गार्ड पळत आला आणि म्हणाला सर तुम्ही तुमची गाडी कॅज्युअल्टीच्या दारामध्ये तशीच उघडी ठेवली होती मी ती पाठीमागच्या बाजूस पार्किंग मध्ये आहे पार्क ही चावी घ्या मी त्याला धन्यवाद दिले व डॉक्टर रूम मध्ये जाऊन बसलो आता माझे सर्व प्रयत्न करून संपले होते वेळ होती ती परमेश्वराला शरण जाण्याची मी परमेश्वराचे नामस्मरण करू लागलो या सर्व प्रयत्नांना यश येण्यासाठी नम्रपणे निवेदन ठेवले तोच काय तो आधार होता साधारण अर्धा तास असाच गेला असेल एवढ्यात इंटेन्सिव्हिस्ट पळत आले आणि म्हणाले सर लवकर चला पेशंटला बघा चला मी लगेचच जाऊन पाहिलं तर काय चमत्कार त्याच्या दोन्ही बुबुळांमध्ये आता रिॲक्शन दिसत होती माझ्याही जीवात जीव आला नातेवाईकांनाही तसं समजावलं त्यानंतर मी निर्णय घेतला की पेशंटला पुढचे अठ्ठेचाळीस तास बेशुद्ध ठेवायचे कारण मेंदूमधील रक्तस्राव पूर्णपणे थांबला नव्हता त्यानंतर पेशंटला जवळजवळ पंधरा बाटल्या रक्त पांढऱ्या पेशी दिल्या गेल्या पुढचे अठ्ठेचाळीस तास माझ्यासाठी खूपच अवघड होते त्या पेशंटसाठी जवळपास तीस ते चाळीस जणांचे फोन आले असतील सर्वांचीच आशा माझ्यावरती होती मी प्रयत्न करतो या एका शब्दावर ते सगळे तक धरून होते अठ्ठेचाळीस तास त्याचे सर्व नातेवाईक आहे सी यू च्या दारात बसूनच होते मी देखील दिवसातून दहा ते पंधरा वेळा पेशंटला बघायचो जर अचानक त्याची बुबुळे प्रतिसाद देणे बंद झाले तर पेशंटची तिसरी सर्जरी करावी लागण्याची शक्यता होती नातेवाईकांना खूप शंका असायच्या ते म्हणायचे डॉक्टर पहिल्या स्कॅनमध्ये दुसऱ्या बाजूच्या रक्तस्त्राव अजिबातच दिसला नाही असे कसे झाले आणि पहिले ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या बाजूस एवढी मोठी रक्ताची गाठ कशी काय तयार झाली मग मी त्यांना सांगितले की पेशंट ज्यावेळी पडला त्यावेळी ते त्याला डोक्याच्या दोन्ही बाजूला मार लागला असावा त्यामुळे दोन्ही बाजूला रक्तस्राव सुरू झाला पण उजव्या बाजूला मोठी रक्तवाहिनी फुटल्यामुळे थोड्याच वेळात खूप रक्त जमा झाले व त्यामुळे मेंदूवर खूप प्रेशर आले उजव्या बाजूने प्रेशर आल्याने मेंदू डाव्या बाजूस सरकला गेला आणि डाव्या बाजूचा रक्तस्त्राव तात्पुरता बंद झाला पण जसे मी उजव्या बाजूची रक्ताची गाठ काढून घेतली तसे मेंदूवरील प्रेशर कमी होऊन मेंदू पूर्वस्थितीत आला त्यामुळे डाव्या बाजूने थांबलेला रक्तस्त्राव पुन्हा सुरू झाला त्यामुळेच दुसरे ऑपरेशन करून तीही रक्ताची गाठ काढणे आवश्यक वाटले अशा तऱ्हेने त्यांच्या बहुतेक शंकाचे निरसन मी केले होते पुढचे अठ्ठेचाळीस तास मी घरीही वैचन असायचो माझे तगमग बघून माझ्या पप्पांनी व मोनसाहेबांनीही देवाला साकडे घातले सर्व घरच परमेश्वर चरणी लीन झाले होते आणि अठ्ठेचाळीस तासानंतर माझ्या परीक्षेचा दिवस उजाडला पेशंटला स्कॅन करण्यासाठी शिफ्ट केले आणि काय आश्चर्य मी केलेली ती ड्रेनची युक्ती उपयोगी पडली होती पेशंटचा स्कॅन एकदम छान होता दोन्ही बाजूंचा रक्तस्राव पूर्णपणे निघाला होता पेशंटला आय सी यू मध्ये शिफ्ट केले व त्याला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले पेशंटची भूल बंद केली आणि तासाभरात पेशंटने हातपाय हलवण्यास व डोळे उघडण्यास सुरुवात केली आय सी यू च्या पूर्ण टीमने जल्लोष केला प्रत्येकजण एकमेकांचे अभिनंदन करीत होता पुढच्या तीनशे चार तासात त्याचा श्वासही चांगला चालू लागला त्यामुळे मी व्हेंटिलेटरही काढून घेतला आता त्याच्या आई वडिलांना बोलावून घेतले गेले ते बिचारे घाबरतच आत आले काय माहीत आपल्या मुलाला कुठल्या अवस्थेत बघावे लागेल त्याची आई तर अजूनही मुलाला बघण्याआधी डोळे घट मिटून देवाचा धावा करीत होती मी त्यांना त्यांच्या मुलासमोर घेऊन गेलो आणि काय आश्चर्य तो डोळे उघडून आई वडिलांकडे बघून हसत होता त्याच्या आई वडिलांना का यांना तर तो म्हणाला दे आर माय मॉम अँड डॅड तर जणू झाले होते दोघांच्याही तोंडातून शब्दच फुटत नव्हते मनातल्या साऱ्या भावना डोळ्यांतील अश्रुवाटे बाहेर पडत होत्या वडिलांनी अजूनही माझा हात घट पकडून ठेवला होता त्यांचा हात माझ्या हातात तसाच ठेवून मी म्हणालो ही इज अ बॉन फायटर तुमचा मुलगा सुखरूप परत आला आणि आम्ही लढाई जिंकली होती एक जवळजवळ ब्रेन डेड होणारा पेशंट जागा होऊन आमच्याशी बोलत होता विशेष म्हणजे त्याला कोणतेही न्यूरोलॉजिकल डेफिसिट आले नव्हते त्यांच्या नातेवाईकांच्या आनंदाला पराभार राहिला नव्हता डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याला सीमा राहिली नव्हती हॉस्पिटलमध्ये आनंदाचे वातावरण होते पुढच्या सात ते आठ दिवसामध्ये तो पूर्णपणे बरा झाला आणि डिस्चार्ज होऊन घरी जाताना त्याने मला आश्वासन दिले की इथून पुढे मला बोनस म्हणून मिळालेल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण सत्कारणी लावेन खरच आयुष्यामध्ये असे काही अनुभव येतात की जे तुम्हाला त्या दैवी शक्तीचे सामर्थ्य आणि अस्तित्व मान्य करण्यासाठी भाग पाडतात डॉक्टर, प्रवीण सुरवशे कन्सल्टंट न्यूरोसर्जन कोलंबिया एशिया हॉस्पिटल